नमस्कार मैत्रिणींनो, घरगुती पद्धतीने मका पोहा चिवडा व त्याचा मसाला कसा बनवायचा हे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये पूर्ण शिकवणार आहे. या ठिकाणी मी हा मका घेतलेला आहे. हा मका आपण कोणत्याही किराणा दुकानात सहजरित्या आपल्याला भेटू शकतो. आता आपण या मक्या पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी लागणारा मसाला घरी रेडी करणार आहोत. या ठिकाणी धनेपूड, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ व यात आपण चाट मसाला टाकणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर आमचूर पावडर देखील तुम्ही टाकू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण मिक्स केल्यानंतर या ठिकाणी कढीपत्ता हा छान तळून घेणार आहोत. कुरकुरीत होईपर्यंत याला छान मंद आचेवर 15 मिनिटांसाठी तळून घ्यायचं. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे हे तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आता आपण हा कढीपत्ता तळून घेतलेला होता, हा आपण त्या तळलेल्या मक्याच्या पोह्यामध्ये टाकलेला आहे. त्यावर आपण जो घरी मसाला तयार केला चिवड्यासाठी तो देखील त्यावर टाकणार आहे. तुम्हाला जर शेंगदाणे टाकायचे असतील ते देखील तुम्ही तळून त्यात टाकू शकता. खोबरं देखील तळून तुम्ही त्यात टाकू शकता. या ठिकाणी आता आपण छान याला हलवून घेणार आहोत. हलवून घेतल्यानंतर आपण पाहू शकतो आपली कढीपत्ता हा छान कुरकुरीत झालेला आहे. आपला मका देखील हा छान झालेला आहे. Thank you.